नियंता जीवा सृष्टीचा जडा चेतना शोधित होता. नियता जीवा सृष्टीचा जडा चेतना शोधित होता. उरीचाच भाव मग तुझा लीळा चेष्टेत प्रतिबिंबित होता, लीळा चेष्टेत प्रतिबिंबित होता. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, या नवरात्र महोत्सवाच्या निमित्त आपण स्मरणाचं महात्म्य, नामस्मरण कशा प्रकारे करावं, चतुर्विध नामस्मरण म्हणजे काय, अशा एक विशेष प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण केलेली आहे. स्मरण किती प्रकारचं असतं ते सुद्धा आपण श्रवण केलेलं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे नामस्मरण करत असताना आपल्याला 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अनेक विधी घालून दिलेले आहेत. चतुर्विध नामस्मरणामध्ये जर चतुर्विध दुःख जर आपण मिसळून घेतले तर ते अष्टविध स्मरण म्हणलं जातं. पण मग हे चतुर्विध दुःख ते कोणते आहेत? हे चतुर्विध दुःख कशाला म्हणतात? हे चतुर्विध दुःख म्हणजे काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे ते चतुर्विध दुःख म्हणजे निर्वेद, अनुताप, अनुशोच आणि आर्त हे चार प्रकारचे दुःख, त्यालाच चतुर्विध दुःख असं म्हणतात. पण असा हा या नवरात्रामध्ये आपल्याला हा स्मरणविधी आपल्या अंतःकरणामध्ये आपल्याला साठवून घ्यायचा आहे. हा स्मरणाचा जो विधी आहे तो परमेश्वराने या जीवाच्या कल्याणासाठी दिलेला आहे. या जीवाच्या, या मानवी देहाला सत्कर्म करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा हा स्मरणाचा विधी आहे. पण तो विधी जर आपण विधिपूर्वक जर आचरला आणि विधिपूर्वक जर त्याचं स्मरण केलं तर नक्कीच ते परमेश्वर आपल्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. स्मरण म्हणजे चतुर्विध नामस्मरण. असा हा चतुर्विध नामस्मरणाचा सोहळा 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या भक्तिजनाला निरूपण केलेला आहे. आणि हे चतुर्विध दुःख, दुःख हे फक्त आपलं कोणासाठी असावं? हे दुःख हे त्या परमेश्वरासाठी असावं. कारण परमेश्वर प्राप्त करण्यासाठी, तो परमेश्वर प्रसन्न होण्यासाठी, त्या परमेश्वराची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे अष्टविध नामस्मरणाचा सोहळा आपल्या अंतःकरणात साठवून घ्यावा लागतो.
आणि ते चतुर्विध अष्टविध म्हणजे चार प्रकारचे दुःख आणि चार प्रकारचं स्मरण. आपण चतुर्विध नामस्मरण ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये श्रवण केलेलंच आहे. तर आज या चार प्रकारच्या दुःखाविषयी आपण समजून घेणार आहोत. तो परमेश्वराला आपला कनवळा येण्यासाठी, त्या परमेश्वरा आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हे चार प्रकारचे दुःख हे महत्त्वाचं आहे. ज्या प्रकारे एखादा पाण्यातला जो मासा असतो त्या माशाला जर पाण्याच्या बाहेर काढलं तर तो मासा त्या पाण्या वाचून तडफडून आपला देहत्याग करत असतो. त्या पाण्या वाचून त्या माशाला जीवन सुद्धा जगता येत नाही. तसं या जीवाचं त्या परमेश्वराच्या नामाविषयी, त्या परमेश्वराच्या ज्ञानाविषयी, त्या परमेश्वराविषयी एवढी आवडी, एवढी तळमळ या मानवी देहाची असायला पाहिजे. एवढं दुःख आपण करायला पाहिजे, त्या परमेश्वराविना तळमळायला पाहिजे की देवा आम्हाला तुमचं सन्निधान नाही, हे अशा प्रकारचे दुःख करायला पाहिजे. ज्या प्रकारे त्या माशाचं जीवन म्हणजे हे पाणी आहे, तसंच त्या परमेश्वराच्या भक्तीविना, त्या परमेश्वराच्या नामस्मरणाविना आणि त्या परमेश्वराच्या सन्निधानाविना या मानवाची, आपल्या या मानव देहाचं, या मानवी देहाचं हे जीवन जे आहे, हे मनुष्याचं जीवन जे आहे ते दुःखमय जीवन आहे. म्हणून आपण या ठिकाणी चतुर्विध दुःख हे थोडक्यात सविस्तर आणि अगदी साध्या व सरळ भाषेत या ठिकाणी आपण आज समजून घेणार आहोत. अहो, चतुर्विध दुःख म्हणजे निर्वेद, अनुताप, अनुशोच आणि अर्थ. निर्वेद म्हणजे मागील दोषावर बोलणे, ज्याचा शुद्ध अर्थ होतो. जे आपण मागील, जे आपले काही कर्म झाले, आपण जे काही चुका केल्या त्या आपल्याला माहिती आहेत, त्या मागील दोषावर दुःख करून त्या परमेश्वराला प्रार्थना करायची की हे माझे दोष तू पदरात घे देवा, अशी प्रार्थना त्या ईश्वराच्या ठिकाणी करायची, त्याला निर्वेद असं म्हणतात. म्हणजे मागील म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण जे काही अनिष्ट क्रिया केलेल्या आहेत त्या आपण आचरून गेलेलो आहोत, पण त्याच्यावर दुःख करणे आणि त्या परमेश्वराला त्या चुकाची, त्या क्रियाची, त्या कर्माची माफी मागणं, त्याला निर्वेद असं म्हटलं आहे. आणि या परमेश्वर हा इतका दयाळू, मयाळू, कृपाळू आहे की आपल्याकडून एकदा कदाचित त्या देवाला माहितीच होतं माणूस हे मनुष्य हा चुकीचाच पुतळा आहे, याच्याकडून चुका होणारच आहेत. म्हणून हा आपल्याला हे चतुर्विध दुःखाचा विधी स्वामींनी या कृपाळुमय या परमेश्वराने आपल्याला घालून दिलेला आहे. आणि हा विधी आपले हे आपले जे दुःख नासण्यासाठी हे विधी आपल्याला परमेश्वराने घालून दिलेला आहे. हा ते कर्म आपले नासण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. अशा प्रकारे असा निर्वेद ह्या दुःखाचा अर्थ आहे. आता आहे अनुताप. अनुताप हा शब्द समजून घेणं महत्त्वाचं आहे. अनुताप हा शब्द आपल्याला अतिशय सोपा आणि हे अनुताप शब्द, हे अनुताप या दुःखाचा आपण अर्थ समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अनुचित क्रिया घडल्यानंतर जे होणारं दुःख असतो त्यालाच अनुताप असं म्हणतात. अनु म्हणजे नंतर आणि ताप म्हणजे पस्तावा. आत्मक्लेश म्हणजे अनुताप. हे दुःख जगातल्या प्रत्येक माणसाला व्हायला पाहिजे. भविष्यातल्या मोठ्या दुःखाला नष्ट करणारं हे वर्तमानातलं दुःख आहे. आणि असंच दुःख एकदा आपल्या लीळा चरित्र या ग्रंथामध्ये महादायसाला झालेला आहे. आणि ते दुःख त्या महादायसाने कसं केलं ते आपण असन्निधानी या एका लीळेच्या मार्फत समजून घेणार आहोत. महादायसाकडून सुद्धा या परमेश्वराच्या ठिकाणी एक खूप मोठी चूक झालेली होती. आता चूक तर होऊन गेलेली आहे, पण आता आपण नेमकं करावं काय, आता आपण करायचं काय, असाच प्रश्न या महादायसाच्या पुढे पडलेला होता. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठण येथे सारंग पंडिताच्या ओसरीवर म्हणजे त्या ओट्यावर देव बसलेले होते. सारंग पंडिताने स्वामींना पान व सुपारीचा विडा अर्पण केला आणि त्यातील सुपारी घेऊन स्वामी त्या पंडितासोबत त्या सारंग पंडितासोबत स्वामी त्या सुपारीचा खेळ खेळू लागले होते. असा मजेदार खेळ तिथे सुरू असतो आणि सुरू असतानाच तिथे महादाईसा काहीतरी व्यापार करत होत्या, काम करत होत्या आणि हे खेळ इकडे देवाचा आणि भक्ताचा खेळ चालू होता. पण खेळता खेळता एक असा इथे एक अवसर झाला आणि ते आपल्याला सुद्धा असन्निधानी ते ही लीळा आपल्याला स्मरणामध्ये आठवण्याजोगी झाली आणि या लीळेतून आपल्याला कळालं की आपल्याकडूनही अशी काही चूक झाली तर आपण ते अनुताप करून त्या परमेश्वराला दुःख करून त्या परमेश्वराला त्या चुकीची आपण माफी मागू शकतो. असा देवा भक्ताचा खेळ तिथं त्या आवारामध्ये चालू होता आणि ते महादाईसा तिथे काम करत होत्या, महादाईसा व्यापार करत होत्या आणि खेळ ते खेळताना ती सुपारी परब्रह्म परमेश्वराच्या हातातून निसटली व घरंगळत वगळत वगळत उडत ती सुपारी उडून महादाईसांच्या जवळ आलेली होती.
त्या सुपारीला महादायसाने हातात घेतलं आणि तिने तशीच ती सुपारी देवाकडे फेकली होती. ती सुपारी त्या महादायसाने देवाकडे फेकलेली होती, पण फेकलेली सुपारी हातात घेऊन स्वामी त्या महादंबेकडे नाराजीने पाहतात. स्वामी उदास होतं, स्वामीचं श्रीमुखात इथं उदास होतं. स्वामींना कमीत कमी महादायसाकडून अशी अपेक्षा नव्हती. महादायसा असं काही कृत्य करतील असं स्वामींना वाटलं नव्हतं. आणि महादायसाने फक्त त्या नाराज नजरेने, उदास चेहऱ्याने महादायसाकडे पाहिलं आणि परत ते खेळ देव खेळत होते. पण नुसत्या देवाने एक नजरभर पाहिल्याने सुद्धा महादायसा दचकतात आणि महादायसाला आता इथे दुःख व्हायला लागतं. तो स्वामींचा पाहण्याचा भाव या चाणक्य असलेल्या, हुशार असलेल्या, कुशळ असलेल्या या महादंबेच्या लक्षात येतो आणि ती दचकते आणि आणि तिच्या मनामध्ये एक भाव निर्माण होतो की आपण जी सुपारी देवाकडे फेकलेली आहे ती सुपारी आपण देवाकडे फेकायला नव्हती होती. आपण ती सुपारी उचलून देवाच्या श्रीकरामध्ये ठेवायला पाहिजे होती आणि ही चूक आपली झालेली आहे, ही चूक आपल्याकडून झालेली आहे. आता करावं तर काय करावं? आपण सुपारी हातात घ्यायला हवी होती, फेकण्याची क्रिया करून आपण इथे देवाचा अपमान केलेला आहे, त्या परब्रह्म परमेश्वराचा आपण अपमान केलेला आहे. तेव्हा हे महादायसाच्या लक्षात येतं, तेव्हा महादांबा देवाला क्षमा मागायला लागतात. तेव्हा महादायसा देवाला म्हणतात, हे प्रभू, मी चुकले देवा, मी ही सुपारी उठवून तुमच्या हातात या श्रीकरामध्ये ठेवायला पाहिजे होती, पण माझ्या पापिनीला हे कळालं नाही आणि हे माझ्याकडून अनादर झालेला आहे. मी आपला अपमान केलेला आहे आणि मला आपण क्षमा करावी, या पापाचं प्रायश्चित करण्याचा मार्ग सांगा. तेव्हा देवाने फक्त महादाईसालाच नाही तर आपल्या या संपूर्ण मानव जातीला हे अनुतापाचं, अनुताप करणं, दुःख करणं हे एक मार्ग, या आपलं दोष नासण्याचा मार्ग देवाने आपल्याला दाखवून दिलेला आहे. इतका कनवाळू, दयाळू, मयाळू हा परमेश्वर आहे. एक मोलाचं सूत्र देऊन स्वामी तिथे महादाईसाला म्हणतात, बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण. म्हणजे हे मोलाचं सूत्र त्या श्रीमुखातून अवतरलं आणि सगळी पाप धुवून टाकण्याची क्षमता या एकाच सूत्रात आहे, या एकाच शब्दात आहे, तो म्हणजे अनुताप. या चराचराच्या शब्दाचे व अनेक शब्दापेक्षा आकाराने लहान असलेलं हे सूत्र, हे वचन त्या पर्वताच्या तुलनेत हे वज्रा एवढे लहान आहे, पण वज्राने त्या पर्वताची पीठ करावी ती शक्ती या सूत्रात आहे. अहो, गवताच्या मोठ्या गंजीपुढे अग्नीची बारीक ठिणगी एवढी लहान आहे. घरामध्ये तो अंधाराचा नाश करणाऱ्या दीपज्योतीसारखं हे लहान दिसणारं सूत्र या मानव जीवनामध्ये प्रकाश आणणारं काम करतं. इतकं महत्त्व या अनुतापाचं आहे. आणि हे अनुताप आपण स्मरण करते वेळेस सुद्धा त्या परमेश्वराला ही लीळा आठवून आपण आपल्या चुकीची क्षमा मागायची आहे. आपल्याकडून दिवसभरातून काय चुका होतील, काय चुका होतात, त्या होऊन जातात, त्याच्यावर अनुताप करणं म्हणजे त्या परमेश्वराला आपल्या चुकीची माफी मागणं. अशा प्रकारे या लीळेमध्ये ही महादंबा पोळाली होती. या महादंबाला दुःख झालं होतं, अनुताप झाला होता आणि ती पश्चातापाने जळत होती. तिला वाटलं पंडित व देवाच्या मध्ये सुपारी खेळत होते, पण खेळण्यात हारजीत असतेच, पण हा विलक्षण खेळ होता. मी न खेळताही हरत होते. सुपारी खाली पडूनही जिंकली होती. मी तिला फेकूनही तिचं मोल आपल्या जागेवरच राहिलं. उलट मीच फेकले गेले. जणू त्या त्यागानेच तिच्यात वैराग्य जन्माला आलं आणि सुपारीनेच त्या महादाईसाला अनुतापाचं एवढं हे अनुतापाचं गोड सूत्र हे देवानं आपल्याला त्या महादाईसाच्या एका चुकीमुळे दिलेलं आहे. आणि या अशा प्रकारे सारंग पंडिताच्या आवारात खेळल्या गेलेल्या एका सुपारीचा मजेशीर खेळ सारंग पंडिताकडून देवाकडे व देवाकडून महादंबेकडे व तुझ्या आणि त्या महादंबेकडून पुन्हा त्या परमेश्वराकडे जणू ती सगळ्यांचा अतिशय कठोर अनुभव घेऊन देवाजवळ गऱ्हाणं सांगायला गेली असेल ना. अनुतापाचं गोड सूत्र देवानं सांगावं म्हणून प्रार्थना करत नसेल ना. काहीही असो, ती जिंकली व मी हरले असा भाव जेव्हा महादंबेला वाटला होता तेव्हा तिला अनुताप झालेला होता. आणि त्या परमेश्वराने या अनुतापाचं महत्त्व, आपल्याकडून जर चूक झाली तर आपण अनुताप करून प्रार्थना करून त्या परमेश्वराला त्याची माफी मागू शकतो, अशी देवाने असं वचन इथे निरूपण केलेलं आहे. अशा प्रकारे त्या महादाईसाने अनुताप करून दुःख करून त्या परमेश्वराजवळ दुःख केलं. असं दुःख करून आपण त्या परमेही लीळा आठवून त्या परमेश्वराचं स्मरण करू आणि या नवरात्रामध्ये अहो, निषेधाच्या भयाने ससा स्वामींच्या मांडीखाली बसून विषादच तर करीत होता आणि त्याचं समर्पण हे आपल्याला बघण्यासारखं होतं. आणि त्या मांडीखाली बसून राहण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये तेवढं त्या सशासारखं समर्पण आणावं लागेल. आपण स्मरण करते वेळेस तेवढं समर्पण त्या परमेश्वराजवळ पाहिजे. आपल्या मनाचं समर्पण, आपल्या भावाचं समर्पण, आपल्या श्रद्धेचं समर्पण आणि आपल्या विश्वासाचं समर्पण करून त्या परमेश्वराचं नामस्मरणात रंगून जाऊया. आणि फक्त नामस्मरणच नाही तर अष्टविध नामस्मरण करून ज्या प्रकारे या महादंबेने अनुताप करून या दुःखाने आणि ज्या प्रकारे ही महादंबा विषाद योगाने श्री चक्रधर प्रभूशी जोडली गेली व निर्वेद अनुतापाने ती परिकृष्टता झाली आणि तसेच आपण सुद्धा त्या परमेश्वराचं नामस्मरण करून हे अनुतापाचं दुःख, अनुताप या दुःखाचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे आणि ते आपण ते दुःख करत अशा प्रकारे ह्या लीळा आठवत, या लीळेचं चिंतन करत त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया. बाकी एवढंच होतं. ही लीळा, ही व्हिडिओ आणि हे दुःख कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.